देशाचे लक्ष लागलेल्या दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी आज मतदान होत आहे. दिल्लीच्या गादीसाठी आप, काँग्रेस आणि भाजप यांच्यात काटे की टक्कर होत असून या तिरंगी लढतीत कोण बाजी मारणार याची उत्सुकता शिगेला पोचली आहे. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचा आम आदमी पक्ष तिसऱ्यांदा सत्तेत येण्यासाठी प्रयत्न करतोय, तर आपला भाजप आणि काँग्रेसकडून जोरदार लढत देण्यात आली आहे. राजधानीतील 70 विधानसभा मतदारसंघात 699 उमेदवार आपले नशीब आजमावत आहेत. दिल्लीच्या निवडणुकीसाठी तब्बल 1 कोटी 56 लाख मतदार मतदानाचा हक्क बजावत असून यासाठी 13,766 मतदान केंद्र स्थापन करण्यात आली आहे. दिल्लीच्या राजकारणाची दिशा ठरवणारी निवडणूक म्हणून या निवडणुकीकडे पाहिले जात असून अनेक दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. दिल्ली विधानसभेच्या मतदानात भारताच्या प्रथम नागरिक राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्यासह अनेक मान्यवरांनी, दिग्गज नेत्यांनी तसेच सेलिब्रिटींनी मतदानाचा हक्क बजावला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दिल्ली निवडणुकीसाठी डॉक्टर राजेंद्र प्रसाद केंद्रीय विद्यालय, प्रेसिडेंट इस्टेट येथे मतदान केले, तर उपराष्ट्रपती धनखर यांनी देखील मतदान केले. यावेळी उपराष्ट्रपतींनी मतदारांना त्यांच्या लोकशाही अधिकारांचा वापर करण्याचे आवाहन केले. भारताचे सरन्यायाधीश संजीव खन्ना यांनी निर्माण भवन मतदार केंद्रावर मतदान केले. भारतीय लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी के कामराज लेन येथील मतदान केंद्रावर मतदान केले. मतदानाचा अधिकार हा केवळ मतदानाचा अधिकार नाही, तर लोकशाही प्रक्रियेत सहभागी होऊन भारताचे भविष्य स्वतः ठरवणे ही प्रत्येक सामान्य नागरिकाची जबाबदारी आहे, असे लष्कर प्रमुख यावेळी म्हणाले. भारताचे माजी सरन्यायाधीश DY Chandrachud त्यांच्या पत्नी कल्पना दास यांच्यासमवेत लायन्स विद्या मंदिर विद्यालयातील मतदान केंद्रावर मतदान केले. भारताचे परराष्ट्र मंत्री डॉक्टर S Jaishankar यांनी NDMC संस्थेतल्या मतदान केंद्रावर मतदान केले. आपचे नेते अरविंद केजरीवाल यांनी आपल्या कुटुंबासह मतदानाचा हक्क बजावला. दिल्लीच्या जनतेने त्यांनी दिल्लीच्या विकासासाठी बाहेर पडून मतदान करावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले.
मैं दिल्ली के सभी लोगों से भी विनती करना चाहूँगा कि सब लोग वोट डालने के लिए निकलें, अपने अपने वोट का अधिकार इस्तेमाल करें। अच्छे स्कूल बनाने के लिए, अच्छे मोहल्ला क्लिनिक बनाने के लिए, अच्छा इलाज के लिए, अस्पतालों के लिए, दिल्ली के विकास के लिए वोट डालें सब लोग। ऐसा मेरी सब लोगों से विनती है।
सर, कितने आश्वस्त हैं, चौथी बार क्या आम आदमी पार्टी की सरकार दिल्ली में बनने जा रही है?
जाहिर तौर पे जो काम करेंगे उन्हीं को जनता वोट देगी।
विरोधी पक्षनेते आणि काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी निर्माण भवन मतदान केंद्रावर मतदान केले. तर दिल्लीच्या मुख्यमंत्री आणि कालकाजी विधानसभा मतदारसंघातील आपच्या उमेदवार आतिशी यांनी मतदानानंतर प्रतिक्रिया देत सत्य आणि असत्याची लढाई असून दिल्लीचे लोक सत्याच्या पाठीशी उभे राहतील आणि गुंडगिरीची पराभव करतील असा विश्वास असल्याचे सांगितले. दिल्लीतील महत्त्वाच्या मतदारसंघांमध्ये नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघाची सर्वाधिक चर्चा आहे. येथे भाजपचे प्रवेश वर्मा आणि काँग्रेसचे संदीप दीक्षित हे माजी मुख्यमंत्री केजरीवाल यांच्या विरोधात उभे आहेत. कालकाजी मतदारसंघातून विद्यमान मुख्यमंत्री आतिशी निवडणूक लढत आहे. भाजपचे माजी खासदार रमेश बिधुरी त्यांच्या विरोधात उभे ठाकले आहेत. याशिवाय पटपडगंज, बादली, मुस्तफाबाद, ग्रेटर कैलास, करावल नगर, शकूर बस्ती हे मतदारसंघ चर्चेत आहे. आजच्या मतदानानंतर आता सर्वांना प्रतीक्षा आहे ती 8 फेब्रुवारीची. 8 तारखेला दिल्लीची गादी कोणाला याचा फैसला होणार आहे.